Good morning. वृत्तलेख लिहिताना कोणकोणत्या गोष्टी विचारात घ्याव्यात या संदर्भामध्ये आपण थोडीशी चर्चा करूया. बातमी आणि वृत्तलेख कसा वेगळा आहे याच्या संदर्भामध्ये ह्याच्या अगोदरच्या तासिकेला आपण चर्चा केलेली होती. बातमीपत्रामध्ये जे जसं घडलेलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न असतो, त्यामध्ये वास्तवता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात, टू the point बातमी दिलेली असते. परंतु बातमी पलीकडचं असलेलं वेगळं विश्व म्हणजे त्याचा जादा तपशील वगैरे तो वाचकांना देण्याच्यासाठी म्हणून वृत्तलेखाची निर्मिती होते. आणि मग त्यानंतर त्या बातमीवर आधारित वृत्तलेख, व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख, मुलाखतीवर आधारित वृत्तलेख, ऐतिहासिक स्थळांविषयी वृत्तलेख आणि मग नवल, गूढ इत्यादी आधारित वृत्तलेख, अशा पद्धतीच्या वृत्तलेखांच्या प्रकारांची आपण चर्चा केली. वृत्तलेख कशा कशाच्याद्वारे आपल्याला मिळू शकतात, अर्थात ह्या वृत्तलेखांचा स्रोत कोणता हे पाहत असताना आपण पहिला बातमीची चर्चा केली. दररोजच्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामध्ये येतात, किंबहुना बातमीयोग्य असं काहीतरी घडलेलं असतं, ते वर्तमानातलं असतं आणि म्हणून त्याच्या अनुषंगानं काही जादा माहिती सांगण्यासाठी म्हणून लोकांच्या, वाचकांच्या ज्या काही त्या बातमीच्या अनुषंगानं त्यांच्या मनामधल्या कुतूहलाच्या गोष्टी असतात, जादा ज्ञानाच्या गोष्टी असतात, त्या पुऱ्या करण्यासाठी म्हणून वृत्तलेख निश्चितपणानं लिहिता येतो. त्याच्यानंतर मग व्यक्तिगत अनुभव येत असतात पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या माणसांना आणि मग दररोज नवीन नवीन घडणाऱ्या काही घटना असतात, काही वेळेला आव्हानात्मक प्रसंग पुढे उभे राहतात, नित्य नवे त्यांना अनुभव येत असतात आणि या अनुभवांचं शब्दांच्यामध्ये मांडण्याचं एक रूप म्हणजे हे वृत्तलेख म्हणावे लागतील. त्यातून सुद्धा वृत्तलेखाची निर्मिती होत असते.
कारण पत्रकारिता हे क्षेत्रच मुळात असं आहे की ते समाजामध्ये सारखं वावरावं लागतं, फिरावं लागतं, लोकांशी हितगुज करावं लागत असतं आणि मग यातून खूप काही गोष्टी समजत असतात. आपोआपच ते वृत्तलेखाचे विषय होतात. निरनिराळ्या कामानिमित्त त्यांना लोकांशी भेटावं लागतं, त्यांच्याशी संभाषण साधावं लागत असतं आणि म्हणून ह्या वृत्तलेखाच्या विषयाचा आणखीन एक स्रोत तो म्हणजे भेटीगाठी किंवा संभाषण. त्या व्यवसायाची गरज म्हणून हे संवाद कौशल्य चालू असतं आणि मग अशा वेळेला त्याच्या माध्यमातून खूप काही गोष्टी पुढे येत असतात. त्या बोलण्याच्या माध्यमातून, निरीक्षणाच्या माध्यमातून, भेटीगाठीच्या माध्यमातून. आणि मग अशा लोकांशी ज्यांनी समाजामध्ये आपलं काहीतरी वेगळं ठसा उमटवलेला आहे, मग उदाहरणामध्ये प्रशासकीय सेवेतले अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, विविध कंपन्यांचे व्यवस्थापक असतील, खेळाडू असतील, मग अशांशी संभाषण करत त्यांच्याकडून माहिती मिळवायची आणि त्याच्यावरती आधारितसुद्धा वृत्तलेख आपल्याला लिहिता येतो. त्याच्यानंतर आणखीन एक भाग बघितला तो म्हणजे निरीक्षणाचा. पत्रकारितेत असणारी व्यक्ती मुळात ती चौकस असावी लागत असते. ती अगदी तिचं सूक्ष्म निरीक्षण तिच्या व्यक्तिमत्वाचा भाग असणं गरजेचं असतं. आणि मग या चौकसपणानं वावरताना अवतीभोवतीच्या घडणाऱ्या घटनांचं बारकाईनं निरीक्षण करून त्यातून काही धागे मिळू शकतात आणि त्याचा उपयोग निश्चितपणानं वृत्तलेखासाठी करता येतो. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या वृत्तलेखाच्या विषयांचं प्रवाह कुठंतरी या सगळ्यामध्ये असतो आणि त्यासाठी चौकसपणा, वावरणं, आजूबाजूला नेहमी अगदी उघड्या डोळ्याने उघड्या कानाने राहणं हे फार गरजेचं असतं. आता याचं कारण म्हणजे आपल्याला उपयोजितेसाठी जीवनामध्ये, याचा व्यावहारिक जीवनामध्ये आपल्याला पैसे मिळवण्यासाठी उपयोग होण्याच्यासाठी म्हणून हे कौशल्य आमच्याजवळ येणं गरजेचं आहे. म्हणजे फिरायचा कंटाळा नसावा, माणसांच्याबरोबर बोलण्याचा कंटाळा नसावा, सदैव क्युरियासिटी आपल्याजवळ असली पाहिजे, निरीक्षण शक्ती असली पाहिजे. आणि मग या सगळ्याचा परिणाम आणखीन गोड बोलणं, कसं बोलायला पाहिजे, पुढं एखादा माणूस अबोल असतं त्याच्याकडून ते काही गोष्टी काढून घ्यायच्या असतात, त्याला कसं बोलतं करायचं वगैरे, अशा सगळ्या गोष्टींची कौशल्य आमच्याजवळ येणं गरजेचे आहेत. आणि मग असं जर झालं तर आपला लेख निश्चित चांगला होतो आणि मग आपोआपच आपली किंमत त्या त्या वर्तमानपत्रासाठी वाढायला लागते. अशा लिखाण करणाऱ्या माणसांची गरजच असते, कारण त्याच्यावरती तर त्यांचा खप अवलंबून असतो. जेवढं जेवढं चांगलं चांगलं लिखाण वगैरे काय कशा पद्धतीनं लिहिलं जातं याच्यावरती वर्तमानपत्र खपली जात असतात. आता हा मुद्दा आपल्याला या मुद्द्याच्या अनुषंगानं घ्यावयाचा आहे, वृत्तलेख लिहिताना विचारात घ्यावयाच्या बाबी म्हणून. आता जसं आपण म्हटलं की मुळात वर्तमानपत्र कशासाठी हो, तर लोकांना त्यांच्या ज्या काही आजूबाजूच्या झालेल्या घटना आहेत त्यांचा परिचय व्हावा, त्यांची बौद्धिक भूक भागवावी, या विचारातूनच वर्तमानपत्र आपलं काम करत असतात. आणि मग वर्तमानपत्राच्या व्यवस्थापकाला निश्चितपणानं वाचकांना काय पाहिजे, वाचकांची गरज काय आहे हे पाहून त्यांना ती देण्यासाठीची सदैव धडपड करावी लागते. जसं आता आपण म्हटलं की वाचकांच्या संख्येवर वाचक किती ते वर्तमानपत्र वाचतात याच्यावरती वर्तमानपत्राची विक्री आणि जाहिरात, त्या जाहिरातीचा दर किती ते मिळणार आहे हे ठरत असतं. आणि म्हणून जास्तीत जास्त वाचक हे वर्तमानपत्र वाचावेत यासाठी म्हणून ह्या व्यवस्थापकांची अखंडपणानं धडपड चाललेली असते. आणि म्हणून पैसा अधिक मिळवण्यासाठी अखंडपणानं नवनवीनता आणण्याचा प्रयत्न व्यवस्थापकाला करावा लागत असतो. आणि मग त्या दृष्टीनं ह्या वृत्तलेखासाठी सुद्धा वाचकांची गरज आणि विषयाची निवड यांचा विचार निश्चितपणानं करावा लागतो. आता यासाठी म्हणून पाहत असताना म्हणजे वाचकांची गरज, त्यांची निवड, वाचक वाढले पाहिजेत, ह्यासाठी मग कशा पद्धतीनं लिखाण झालं पाहिजे, काय बघितलं पाहिजे, तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे वाचकांची अभिरुची. वर्तमानपत्राला ह्या बातमीसोबतच जो काही वाचक वर्ग आहे तो नेमका कोणत्या स्तरातला आहे, कोणता आहे तो, त्याचा विचार अगदी प्राधान्यानं करावा लागतो. त्या वाचकांची अभिरुची काय आहे, त्या अभिरुचीनुसारच त्या वर्तमानपत्रातलं जे काही लिखाण आहे ते लिखाण कसं करायचं हे त्या व्यवस्थापकांना ठरवावं लागतं. त्या वाचकांची गरज आणि त्याची आवड ह्या दोन्ही गोष्टी डोळ्यापुढं ठेवून मग वृत्तलेखाचे विषय असतील, त्या विषयांच्यामधला असणारा आशय असेल किंवा त्या वृत्तलेखाची भाषासुद्धा यांची निवड या पद्धतीनं करावी लागते. वाचक वर्ग कोणता आहे म्हणून वाचकांना आवडतील अशा पद्धतीची किंवा त्यांची उत्सुकता निर्माण करतील अशा पद्धतीचे वृत्तलेख निश्चितपणानं त्या वर्तमानपत्रामध्ये आले पाहिजेत. आणि जर ते आले नाहीत तर वाचक त्या वर्तमानपत्राकडं पाठ फिरवतील. आणि म्हणून त्यांची उत्सुकता निर्माण करणारं, त्या वाचकांना आवडणारं अशा वृत्तलेखांची मांडणी करणं हे त्या वर्तमानपत्राच्या व्यवस्थापकांचं कर्तव्य असतं. आणि म्हणून वृत्तलेख करत असताना, लिहित असताना ही खबरदारी लक्षात डोळ्यापुढं ठेवून वृत्तलेखन करणं गरजेचं असतं. एकंदरीतच वृत्तलेख वाचकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारं असलं पाहिजे, त्यांच्या त्या हृदयावरती अधिराज्य गाजवणारं. मग हे कसं होईल, तर त्यांच्या त्यांच्या आवडणाऱ्या भाषेमध्ये ते लिखाण असणार आहे, त्यांच्या अगदी जवळचं वाटणार आहे, त्यांच्या अभिरुचीला प्राधान्य देणारं असं ज्या वेळेला होईल त्याच वेळेला ते अधिराज्य गाजवू शकतं. आणि म्हणून वृत्तलेख हा लिहित असताना या गोष्टीची खबरदारी घेणं गरजेचे आहे. दुसरी खबरदारी ती म्हणजे तात्कालिकता. म्हणजे कसं असतं की वृत्तलेखाचं नियोजन करताना त्या त्यावेळची त्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं असतं. तात्कालिकतेचा म्हणजे आत्ता सध्या काय चाललेलं आहे, काय घडलेलं आहे, कारण तो काहीतरी विशिष्ट निमित्तानं लिहिलेला असतो. तात्कालिकतेचा विचार त्या अनुषंगानं करणं गरजेचं असतं, कारण तात्कालिक कारण असेल तरच वाचक तो लेख वाचायला जातो. म्हणजे त्या त्या वर्तमानात काय घडलेलं आहे आणि म्हणून त्यासाठी जे ते ताजेपण आहे, समयोचितता आहे, ती साधणं फार महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर वेगळेपण, वाचकाची उत्सुकता, जिज्ञासा समजून घेऊन वृत्तलेखाचं वेगळंपण जपणं फार महत्त्वाचं असतं. त्या वाचकाची क्युरियासिटी काय आहे, त्याला कशात इंटरेस्ट आहे जास्त, त्याची जिज्ञासा कशी आहे, ह्या गोष्टी समजून घेऊन मग लिखाण करणं त्या वृत्तलेखाचं महत्त्वाचं असतं. वृत्तलेखाच्या आराखड्याचा विचार करताना त्याचं हे वेगळंपण म्हणजे वाचक कोण आहे, त्याची टेंडन्सी कशी आहे, त्यांचा विचार कुणीकडे झुकणार आहे, हे सगळं डोळ्यापुढे घेऊन त्या पद्धतीनं त्या लेखाचं वेगळंपण येणं गरजेचं असतं. म्हणजे वाचक आपोआपच त्या वृत्तलेखाकडं वळू लागतो. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे वाचकांचं लक्ष वेधणं. अगदी वृत्तलेखात विषयाच्या आरंभापासून ते शेवटपर्यंत वाचकाची उत्सुकता टिकून राहणं हे फार गरजेचं असतं. नाहीतर पहिली ओळ वाचली, बघितलं, ह्यात काय विशेष नाही असं म्हणून लगेच ते बाजूला टाकणं, असं काही काही वेळा व्हायला लागतं. तर पहिली ओळ वाचल्याबरोबर अगदी शेवटपर्यंत त्याला काय लिहिलं, एवढी जवळीकता, एवढी क्युरियासिटी त्या वृत्तलेखाच्या माध्यमातून लेखकानं निर्माण करणं गरजेचे असतं. त्याची ती उत्सुकता अगदी शेवटपर्यंत टिकून राहिली पाहिजे, तरच तो तो वृत्तलेख वाचू शकणार आहे.
आणि म्हणून वृत्तलेखाचा आराखडा ठरवत असताना ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामध्ये वृत्तलेखाचा विषय असेल, संदर्भ, त्याचं शीर्षक, काही उपशीर्षक असतील तर ती, त्यावेळेला त्यानंतर काही चित्र वगैरे मध्ये काढावी लागत असतील तर, काही वेळेला एखादा तक्ता किंवा एखादा नकाशा लावायला लागत असेल तर त्या ठिकाणी त्याच्या अनुषंगानं काही काही फोटो वगैरे, छायाचित्र, या सगळ्या बाबींचा विचार करून अगदी वृत्तलेख लिहिला पाहिजे. कौशल्यानं त्या सगळ्यांची मांडणी ह्या वृत्तलेखामध्ये करणं गरजेचे असते. त्याचबरोबर त्या मजकुराला समर्पक अशा प्रकारचं चित्र किंवा ते छायाचित्र आपण म्हणू त्याला, ते कुठं उपलब्ध होईल, नेमकेपणानं त्याचा उपयोग त्या मजकुराच्या उत्तम मांडणीसाठी कसा करता येईल, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन वृत्तलेख लिहिला पाहिजे. आणि असा ज्यावेळेला वृत्तलेख होईल, ती उत्तम मांडणी केलेली असेल आणि व्यापकपणानं तो विषय त्या ठिकाणी मांडला असेल, अगदी त्याचं शीर्षकसुद्धा, त्याची उपशीर्षकं, म्हणजे हे सुद्धा अगदी ते बघितल्याबरोबर, ते शीर्षक वाचल्याबरोबर अगदी काय याच्यामध्ये आहे ही उत्सुकता त्याच्यामध्ये निर्माण व्हावी, म्हणजे एवढा आकर्षकपणा त्याच्यामध्ये आणणं गरजेचं असतं. या सगळ्याचं नियोजन करून टिपणं काढून चित्रांची मांडणी ठरवली आणि त्या पद्धतीनं जर लिखाण केलं तर निश्चितपणानं ते वृत्तलेख चांगले होतात. आणि वृत्तलेख लिहित असताना या सगळ्याची गोष्ट आपल्याजवळ नोंद असणं गरजेचं आहे आणि त्याबरोबर हुकूम आपलं वृत्तलेख लिहिलं पाहिजे. एकंदरीतच ह्या वृत्तलेखाची उंची वाढवण्यासाठी आत्ता जी आपण चर्चा केली त्या सगळ्यांचा उपयोग होत असतो आणि म्हणून त्याचा अगदी कौशल्यानं वापर आपल्या वृत्तलेखामध्ये झाला पाहिजे. त्यानंतर पाचवा मुद्दा तो म्हणजे वृत्तलेखाची शैली. वृत्तलेखात बातमीच्या पलीकडे असणारे ते कंगोरे शोधावे लागत असतात. साधारणपणे वृत्तलेखाच्या मांडणीमध्ये जे काही तीन टप्पे मांडले जातात त्यामध्ये पहिला टप्पा जो आहे तो बातमीचा त्यात उलगडा केला जातो. बातमीतील काय या संदर्भातील वाचकांच्या जिज्ञासेची पूर्ती ह्या वृत्तलेखाच्या आरंभीच्या भागामध्ये व्हायला पाहिजे. त्यानंतर मग मध्य जो भाग आहे त्याच्यामध्ये बातमीचं विवेचन अपेक्षित असतं. व्यापकपणानं ती बातमी कळाली पाहिजे आणि काय बदल घडावा असं वाटतं याचा विचार करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीनं सगळ्यांच्या पसंतीला उतरणारा वृत्तलेख ज्यावेळेला होईल त्यावेळेला तो वाचला जातो. पुढची चर्चा पण उद्या या तासिकेला करूया.